आता ते एवढं काय आपल्या कागद निवडायचं, मी फक्त अनुभवावरून हा कागद घेतलेला आहे. माझ्याकडं याच्या अगोदर आठ वर्षापूर्वी मी पेपर टाकला होता, त्यावेळेस काही कळत नव्हतं पेपरचं. तर एक विश्वास बाबा ह्या कंपनीचा पेपर चांगला आहे. एक आजूबाजूला श का चार दोन चार पाच शे शेतकऱ्यांची चौकशी केली ज्यांनी शेततळा पहिली बनवली होती सुरुवातीला. मग त्यांच्याकडून मी थोडीशी आयडिया घेऊन मग यांचा पेपर मी घेतला, के पी टेक्सचा पेपर घेतला, तो मला चांगल्या क्वालिटीचा वाटला. हा माझं नाव संजय गौराम लंके, राहणार निघोज. माझं क्षेत्र वडगाव गोंडी या शहरात आहे. मी इथे आठ एकर क्षेत्र डेव्हलप केलेले आहे आणि शहात्तर गुंठ्यामध्ये शेततलाचं काम केलेले आहे. मी के पी टेक्स कंपनीचा मल्चिंग याच्या तळ्यासाठी शेततळ्यासाठी पेपर वापरलेला आहे. हां, सुरुवातीला हे सर्व डोंगर क्षेत्र होतं. मी डेव्हलप वगैरे करून इथं इथं पॉली हाऊस अडीच एकर आणि शेडनेट अडीच एकर असं पाच एकर मी प्लॉट उभा केलेला आहे. टोटल अडी आठ एकर क्षेत्र आहे सगळी. पण याच्यामध्ये पाच एकरमध्ये poly house, net house, colour capsicum केलेली आहे त्याच्यामध्ये. इथं पाणी नाही, दुष्काळ होता सगळं. हे कॅनल इथून तीन किलोमीटर कुकडी कॅनॉल आहे, त्या कॅनॉलवरून पाच इंची पाईपलाईन करून इथे एक विहीर खोदलेली आहे. विहिरीत सोडून ती तळ्या शेततळ्यामध्ये स्टोअर केलेले आहे पाणी. एवढं मोठं शेततळं करण्यामागं आता हे पाच एकर क्षेत्र जे आपण डेव्हलप केले त्याला पाण्याची सुविधा किंवा सोय बारमाही व्हावा होण्यासाठी ते केलेली आहे. हे शेततळ शहात्तर गुंठे सगळं टोटल, आउटर आउटर जवळजवळ दोन एकर आहे ती. त्याच्यामध्ये पेपर लागलेला आहे सात हजार सहा सहाशे स्क्वेअर मीटर. याची क्षमता आता आपल्याला तर काय त्या माहीत नाही, परंतु त्यांच्या त्यांनी ज्यावेळेस काढली होती त्यावेळेस तीन कोटी लिटर काहीतरी क्षमता त्यांनी सांगितली होती.
शेततळं म्हणजे शेतीचं पाणी साठवण्याचं सुरक्षित साधन आणि हे तळं मजबूत आणि टिकाऊ बनवण्यासाठी केपीटेक्सचा शेततळ्याचा कागद आहे एकदम योग्य पर्याय. हा कागद पूर्णपणे पाण्याला अडवणारा आहे, म्हणजे पाण्याचा एक थेंबही वाया जात नाही. तो तीनशे पासष्ट दिवस पाण्याची उपलब्धता ठेवतो, म्हणजे शेतीला वर्षभर पाण्याचा आधार मिळतो.
आता मी याच्या अगोदर एक आठ वर्षापूर्वी साधारण त्यावेळेस ते शेततळे खोदलेले आहे. म्हणजे माझं क्षेत्र आहे टाकळी आहे शिवारामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये. तिथं जवळजवळ एक हजार एक एक कोटी लिटर पा क्षमतेचं शेततळ आहे तिथं. त्यावेळेस मी त्यांचा पेपर वापरलेला आहे. मला त्यांचा थोडा अनुभव होता, त्याच्यामुळे मग त्यांचाच हे घेतला पुन्हा. तो पेपरला अजूनपर्यंत काय प्रॉब्लेम नाही. आठ वर्ष झाले असतील साधारण. नाही, त्यांचं चांगलंच आहे त्यांचं सर्व्हिस. म्हणजे आता कधी जर प्रॉब्लेम आलाच तर आपलं कॉन्टॅक्ट त्यांच्याशी व्यवस्थित आहे.
त्याच्यामुळे ते येऊन जातात, करून जातात ती. नाही नाही कॅमेऱ्यासाठीच नाही, ॲक्च्युली तसा प्रॉब्लेम आला नाही. जरी आला तरी मी आता त्यांच्या सरांशी जाऊन भेटलेलो आहे, ते कंपनीवरती स्वतः बा गेलेलो आहे मी. म्हणजे बा बाईट देते म्हणून तर विषय काही ॲक्च्युली ओरिजिनल नाही कागदाला काही. हा पाचशे मायक्रॉनचा पेपर आहे हा. मग चेक म्हणजे आता आम्ही वापरून पाहिलेलं आहे म्हणून बाकीचे चेकिंगसाठी आपल्याकडे काय मशिनरी वगैरे काय नसते, शेतकऱ्याकडे काय, पण त्याचा अनुभव तेवढं आठ वर्षापूर्वी टाकलेला पेपर जर इतके दिवस टिकला म्हणून हा पुन्हा त्यांचाच घेतला.
केपीटेक्सचा कागद लावायला खूप सोपा आहे आणि त्याची देखभालही कमी खर्चात होते. ऊन असो, पाऊस असो वा थंडी, कशाचाही परिणाम या कागदावर होत नाही. यामुळे तळ्यात जास्त पाणी साठतं, गळती कमी होते आणि पिकाचं उत्पादनही वाढतं. हा कागद वेगवेगळ्या साईज, रंग आणि जाडीमध्ये मिळतो आणि तो कृषी, मत्स्यपालन, उद्योग आणि घरगुती पाण्याच्या साठ्यासाठीही योग्य आहे.
शेततळ्याला ॲक्च्युली खर्च पेपरला का आठ लाखापर्यंत आलेला आहे, साडेसात आठ लाखापर्यंत, आणि खोदायला जवळजवळ वीस बावीस लाख रुपये गेलेली. इथे सगळा डोंगर होता, हा जो डोंगर आहे का नाही हा सगळा तिथे निम्यापर्यंत डोंगरच होता, तो सगळा खडक ब्रेक केलेला आहे, या दिसतोय ना उभा तिथं डायरेक्ट. त्याच्यामुळे बघ साधारण खर्च भरपूर आलाय, परंतु पेपर यांचा क्वालिटी चांगला आहे. मी सुरुवातीला वापरलेला आहे तो. दुसरा जर माझ्यासारखा एखादा शेतकरी असेल ना तर त्यांनी अक्षरशः खर्च नाही, शेती आहे नाही, पाण्यासाठी पाणी शेतीला एवढं पण पाणी लागत नाही की एकदमच भरपूर प्रमाणात असं, पण पाणी हे गरजेचं आहे शेतीला, कारण त्याच्याशिवाय पर्याय नाही. आणि हिची अशी पिकं निवडायला पाहिजे का त्या पिकाला अगदी माफक लिमिटेड पाणी लागतं, म्हणजे त्याच हिशोबाची जशी आपल्याकडे पाण्याची व्यवस्था आहे ना त्याच हिशोबाने पिकं निवडायला पाहिजे. आणि शेततळं ते गरजेचंच आहे दुष्काळी भागामध्ये, पर्यायच नाही दुसरा मग शेवटी काही. आता ज्यावेळेस दुष्काळ असेल ना त्यावेळेस जानेवारी समजा पाऊस उघडल्यानंतर साधारण महिना दीड महिनाच फक्त आपण शेती करू शकतो, त्याच्यानंतर ते पाणी संपल्यानंतर शेती करता येत नाही, म्हणून शेततळे हे गरजेचे आहे. शेततळे केल्यानंतर पुढचे जे चार महिने आहेत उन्हाळ्याचे ते निघून जातात व्यवस्थित, पुन्हा पावसाळ्यापर्यंत आपण पोहोचू शकतो. आणि नंतर पाऊस चालू झाल्यावर ते मग पाणी अवेलेबलच होतं ना आपल्याला. मग शेतकऱ्यांना हेच सांगणं, शेतकळ शेततळं हे गरजेचं आहे ज्या ठिकाणी दुष्काळी एरिया आहे तिथे शेततळे केलं तर तरच शेती करता येईल उन्हाळ्यामध्ये किंवा दुष्काळ पट्ट्यामध्ये. हां, शेततळं जर उत्पन्न वाढवायचं असेल शेतकऱ्याला त्यांचं स्वतःचं, तर शेततळं करणं हे गरजेचंच आहे. शेततळ्याशिवाय केल्याशिवाय पर्याय नाही. शेततळ्याला काय होतं माहिती का, आपली थोडक्यात एक बँकच म्हणायची, पैसे देऊन आपण पाणी विकत नाही घेऊ शकत, पण पैसे साठवून आपण शेती करू शकतो, म्हणून शेततळं गरजेचं आहे. आणि उत्पन्न वाढतं शेतकऱ्याचं, त्यांनी हमी एक शेतकऱ्याला पाण्याची हमी असली का उत्पन्न घेतल्यानंतर त्याची पैसे वगैरे मार्केटने मग पैसे येऊन जातात, त्याची हमी राहते.